कुठं जायची?
गावात.
गावात कशाला जायचंय? हा, कशाला जायची गावात? काय गावात?
गावात.
काय गावात? गावात ही आहे ना सप्ताह आहे ना, सप्त्याला जायची गावात. कोणा कोणाला जायची? मोठ्या पप्पाला आणि तुला जायची का? आणि दीदी? दीदीला जायचंय? बरं आहे, बरं आहे, चालतंय. पण एक ऐक ना विराज, ए विराज, मी चाललोय. असं असं ही देवाचं वाचतोय, बोंगा बोंगा वाचतोय देवाचा. बरं ऐक ना, मी चाललोय मम्मीकडे, तुला यायचं का मम्मीकडे?
नाही जायचं.
मी चाललोय, मग तू राही इथं, मी जातो. हा, मम्मीला भेटून येतो सकाळी ना, मी मुक्कामी चाललोय मम्मीकडे.
तुझ्या जॉब आता.
हा, तिथं झोपून मम्मीपाशी, मग म्हणजे तिकडं मामा त्यांच्या तिकडे गेल्यावर आणि मग मी येईन माघारी सकाळच्या उठून. तुला यायची का मम्मीकडं?
नाही.
हा?
तुम्ही तर जॉब.
इथं झोपूया आपल्या घरी.
हा.
नको जाऊ मम्मीकडं?
हा.
तुला करमत की इथं?
ती डिलिव्हरी.
डिलिव्हरी होस तर राहून द्यायचो तिकडंच मम्मीला. बरं, मग तुला यायची का? होय विरा, तुला यायचं आहे का? ए जायचं होतं, आता काय करतो विराज काय माहिती, निर्णयचं अवघड झालंय. तर मी तर चाललोय, विराज येतो का नाही काय माहिती. आता कसं आहे, तिसरा परापर मग आता काय अंधार पडायला लागला पाठीमागं, आणि अजून अर्धा एक तास आम्ही निघलो असतो विराज आणि मी. थोडंसं मी फ्रेश झालो असतो, किंवा आत्ता मी सध्याला आंघोळ करणार होतो, गरमत होतं, आणि आंघोळ करून कपडे बदलून जाणार होतो. आम्हाला कसं आहे, दीपालीकडे जायचं, म्हणजे विराजला सुद्धा मम्मीकडे जायचं.
गन लावायची.
गन लावायची होती तुला?
हा, पाणी टाकायची.
पाणी टाकायची का? पण लाव तू गन, पण एक ऐक ना. बरं, मम्मीकडे यायची का तुला?
जाऊन द्या ना, तुम्ही एकटे यालाय का?
बरं, मी येडा आहे. <laughs> ऐक ना.
जायची एकटे.
हा? कुठं जायची? मम्मीकडे जायची का?
अरे इकडे जायची.
हा?
गन लावायची जायची.
हा हा, मी चाललोय मम्मीकडे, तुझ्या गावात जा. मी चाललो मम्मीकडे, मी मम्मीला फोन लावतो, मी चालणार आहे मुक्कामी. तुला जायची गावात?
हा.
आणि जा गावात तुला जायची तर. आता विराज लागला सप्त्याला जायचं म्हणतो गावात. आणि मला काय झालंय, आजचा विषय मेन असा आहे की आमच्या गावात बसलाय सप्ताह आणि मी चाललोय सासरवाडीला आता संध्याकाळी संध्याकाळी 8 वाजता. म्हणजे काय झालंय की त्याचं कारण बी असं आहे की आमच्या गावात आता सप्ताह आहे, विराज गेला सप्त्यात. आत्ता मी म्हणतोय जायचं आहे आपल्याला मम्मीकडं, म्हणजेच विराजच्या मम्मीकडे जायचं आहे, म्हणजेच माझ्या सासरवाडीकडं. तर तो काय विराज तर काय ऐका ना, विराज गेला गावात, कारण भावाची मुलगी दिदी आणि आमची एक बाशी आलेली ती, ते दोन मुली होत्या, त्यांच्या सगळं विराज गावात गेला. मग आता भाऊ गेला सोडायला, तो मला मी विराजला घेऊन येतो नादीगुड लावून, तोपर्यंत तुझं उरक, म्हणजे मला जाता येईल. तर जाण्याचं कारण बी असं आहे, जायचं नव्हतं बरं का. विराज म्हणला सप्ताह मला इथंच थांबा, पण विषय असं होतं की सप्त्याला आमचं घरी येऊन कुणीच जाईना, म्हणजे जाईना म्हणजे काय आता ज्याच्या त्याचं ती अडचणी असतील, त्याचा काही विषय नाही, पण तिथं जायचं थांबणं शक्य नाही. आता आमच्या मला विराज आणि मी निघलो गावाला, निघलो बघतो विराज. आता सध्याला आम्ही निघलो तो विराज आणि मी आष्टीला. तर
किती आता काय 10 दिवस राहिलेत, कशाला जा जा ये ये. थांबायचं इथंच. किती दिवस राहिले?
काय?
जा जा ये ये. राहिले 10 दिवस. 10 एक दिवस काढायचे, तोवर माझं ते होईन शेतातलं जेसीबीने माती बितीचं काय इकडं तिकडं बघतो. आज येतोय म्हणलाय.
चल.
17 बारा म्हणून नाही सांग. आहे ना.
हा.
तर विषय असा आहे की आत्ता मी पुन्हा चाललो रिटर्न गावाकडं. तर कालचा विषय असा होता की विराजला इथं का आणून सोडलं होतं, तर आमच्या गावात होता सप्ताह आणि सप्ताह असल्यामुळं काय विषय होता की सप्त्याला विराज गावात ते आवाज आला की जायचा. तर आमची दिदी ते गावात जातात आणि विराज त्यांच्याबरोबर लगेच जायचं म्हणायचा, पण त्यांच्या भरोशा विराजला मी लावू शकत नाही गावात. आणि आमच्या घरून कुणी सप्त्याला काय अजून गेलं नाही, तर कुणाबरोबर पाठायचं विराजला? आणि विराज लय येड्यां करतोय, सारखा म्हणायचा गावात जायचंय, गावात जायचंय, गावात जायचंय. मग काल्याने त्या जायच्या, पण त्यांच्या भरोशावर विराजला लावणं शक्य नव्हतं. मग तो काय राहीना, 5-6 दिवस सप्ताह आहे गावात आणि मला पण दुकान चालवावं लागतंय, अजून थोडं रानातलं काही काम आहे. मग मी काय केलं, त्याच्यामुळं विराजला घेऊन इथं आलो दीपालीकडं आणि दीपालीकडं आणून सोडलं. ह्याचं कारण हे होतं की विराज राहत होता, पण ते सप्त्याला गावात जायचं म्हणलं तर मग त्यांच्याबरोबर कोण जायचं, मग ते व्याड्यान करीन म्हणून इथं आणून सोडलं. म्हणलं 5-6 दिवस राहीन, सप्ताह संपल्या पुन्हा घेऊन जाता येईल. तर आमच्याकडे कोणी बाया माणूस किंवा आमच्या घरातून कोणी काय त्या सप्त्याला जायला विराजला घेऊन जाईन असं काय शक्य नव्हतं, म्हणून आलतो. तर मग आलो, सोडलं विराजला, दीपालीबरोबर थोडंसं बोललो, संध्याकाळी मुक्काम केला, सकाळी उठून पुन्हा आपलं दुकान उघडायला चाललो. आता इथून जायचं आहे मला, दुकान उघडायचं आहे. जर JCB वगैरे आले तर रानात थोडं ताली वगैरे टाकायच्यात, त्याचं काम असलं तर करून घ्यायचं थोडं. आणि नाही जर आलं समजा दुपारून तर येतोय म्हणलाय, आणि नाही आलं तर मग मला पुन्हा आष्टीचं दुकान आपलं चलून पुन्हा किराणा दुकानाचं रेग्युलर काम करावं लागतं, सगळे जिम्मेदारी आहेत त्या. तर असं नियोजन होतं. मग चला आता चाललो मी गावाकडं, बघू अजून काय दाखवता येईल ते. तर असं होतं की विराजला अचानक का आणावं लागलं, विराज राहत होता मस्तपैकी, पण आता काय करता. तर थोडंसं मग आले सर सर मग आलतो, तर सोडलं त्याला, चाललो आता गावाकडं शॉर्टकटमध्ये. आत्ता दुकानात आलो, दुकान म्हणजे उघडीलं, दुकान वगैरे चालवलं. तर काय अशी धावपळ चालली. आज म्हणलं होतं घरी थांबावा, रानात JCB आल्यावर काम करावं. JCBवाला आत्ता फोन केला ना, आत्ता म्हणतोय पार 9:30 वाजता की आता उद्याच्या येईन, आज काय काम आवरलं नाही. तर काय करावं आता, म्हणलं उद्या तर उद्या जातो भाऊ, म्हणलं माझं दुकान बंद करून मला अजून आष्टीला जायचं आहे, म्हणलं माझं काम करून घेतो उद्या तर उद्या, उद्या सकाळ तरी बाबा करून. खरं काय होतंय, थोड्या ताली टाकावं लागते आणि थोडी माती भरायची विषय चालला होता. तर काय JCBवालाच भेटा ना, 10 दिवस झाले जवळपास म्हणतोय असं, पण नियोजन मी मग आता मागून मागून असा विचार केला की सगळं सोडलंय, मला म्हणलं फक्त एकच रान करून दे, एकच रान भरू ह्यावेळेस, मग पुढचं पुढं भरू म्हणलं. आता एखाद्या डेअरिंग बी नाही आपली, पैसे बी नाही तर म्हणलं एक वाटणी काय कर म्हणलं, एखादं एकरचं करून दे म्हणलं, ताली वगैरे टाक त्याच्यात माती भरू म्हणलं. तर त्याच्यामुळं आज थांबायचं होतं, ते बी आज चाललो. आता बघू उद्याच्याला काय आला लवकर तर मग उद्या थांबता येईन घरी म्हणलं. तर कशाचं काय लय धावपळ झाली, त्याच्यामुळं विराजला तिकडं सोडलं नेऊन. ह्या धावपळीमुळं म्हणलं माझंच मला उरकणं, तर विराजचं काय गाणं करावं. तर हे असं चाललंय, चलून आता काय करता. आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, बघू आता उद्या JCB आलं तर बघू रानात काय मी व्हिडिओ बनवीन पुढचा. जर व्हिडिओ जर बघायला आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर करीत जा, नाही तर लाईक करीत जा, म्हणजे व्हिडिओ तुम्हाला पटकन पुढचे बी येतील.
चाललोय आता आष्टीला. चला, आता आष्टीला चाललोय. ऊन पडलंय चांगलंच. आता किराणा दुकान बंद केलं की दुसऱ्या दुकानात जायचं, थोडंफार दुकान तिथं 5 वाजेपर्यंत तिथं काम करायचं आणि पुन्हा माघारी यायचं किराणा दुकान उघडायला. एवढी धावपळ चालू आहे सध्याला, सांगायचंच नाही, इतकी धावपळ चालू आहे, काय सांगावं आता.